नमस्कार, राणीज होममेड डिशमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उपवासाचा साबुदाणा वडा कसा बनवायचा. तर चला सुरुवात करूया. उकडवून घेतलेले छोटे तीन बटाटे यांचे साल काढून घेतलेले आहे. एक मोठी वाटी भिजवून घेतलेले साबुदाणे. त्यानंतर इथे एक वाटी शेंगदाणे भाजून बारीक वाटून घेतलेले आहे. चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि तळण्यासाठी तेल. तेल कढईमध्ये गरम करायला ठेवून देऊ. एक वाटी घेऊन त्यामध्ये साबुदाणा काढून घ्या. साबुदाणा मी रात्रभर भिजवलेला. त्यानंतर तीन बटाटे बारीक कुस्करून घ्या साबुदाण्यामध्ये. भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट यामध्ये घालून घ्या. साधारणतः हा अर्धा कप इतका शेंगदाण्यांचा कूट आहे. त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर चवीनुसार मीठ. मी इथे जवळपास अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कापून घेतलेली कोथिंबीर आणि एक चमचा जिरे. कोथिंबीर आणि जिरे ऑप्शनल आहे. काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर आणि जिरे चालत नाही. तुम्ही नसेल चालत तर कोथिंबीर आणि जिरे टाकू नका. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करा. ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने हे सर्व एकजीव करून असं मळून घ्या. मी ते मळून घेते आणि वडे बनवून बघा मळून झाल्यानंतर. आता इथे मी एक साबुदाणा वडा बनवून बघितला आहे. तर आपले वडे बनत आहे. आपल्या साबुदाण्याचं मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. या पद्धतीने एक गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गोल करून आणि त्यानंतर प्रेस करायचा आहे. प्रेस केल्यानंतर कडाने व्यवस्थित तो सारखा करून घ्यायचा आहे, जेणेकरून कडा वगैरे चिरले असतील तर ते प्लेन होतील आणि छानपैकी साबुदाणा वडा आपला इथे बनलेला आहे. याच प्रकारे मी इथे सर्व बनवून घेणार आहे. या पद्धतीने सर्व साबुदाणे वडे बनवून घ्या. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम होऊ द्या, जेणेकरून साबुदाणा वडा सोडल्यानंतर तो खाली चिटकणार नाही. आणि एक एक करून साबुदाणा वडा सोडून घ्या.
आणि दोन्ही साईडकडून आपल्याला चांगले हे तळून घ्यायचे आहे. अगदी लाईट असा ब्राऊन कलर येईपर्यंत, खूप जास्तही नाही, अगदी हलका हलका ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडकडून साबुदाणा वडा तळून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने झाल्यानंतर काढून घ्या. हे साबुदाणे वडे गोड दह्यासोबत खायला खूप छान लागतात. आपला साबुदाणा वडा इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवते. माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. कशी वाटली तुम्हाला ही डिश कमेंटमध्ये कळवा. वेळेत वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या डिशमध्ये, तोपर्यंत बाय.